नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकात मद्यपीकडून स्वच्छता कर्मचाऱ्याला हॅप्पी होली म्हणत पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत स्वच्छता कर्मचारी साठ टक्के भाजला असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेनंतर सरकारवाडा पोलिसांनी मद्यपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस मार्चला रात्री आठ वाजेच्या सुमारास नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्टँड येथील सुलभ शौचालयाचं कामकाज पाहणारे स्वच्छता कर्मचारी विजय गेहलोत आणि त्याच परिसरात राहणारा शुभम जगताप यांच्यात किरकोळ वाद झाला. यानंतर शुभम जगताप यांनी विजय गेहलोत यांच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅप्पी होली म्हणत लाईटच्या सहाय्यानं विजय यांना पेटवून दिलं. यात गेहलोत साठ टक्के भाजले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या प्रकरणामुळे नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. विजय गेहलोत सफाईचं काम करत होता. यावेळी आरोपी शुभम जगताप त्या ठिकाणी आला. यावेळी त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. स्वच्छता कर्मचाऱ्यानं मद्यपी शुभमला पुन्हा या ठिकाणी येऊ नकोस असं म्हणत हटकले. याचा राग येऊन शुभमने विजयच्या अंगावर पेट्रोलची पिशवी ओतून हॅप्पी होली म्हणून शुभेच्छा दिल्या आणि लायटरनं आग लावली. यात स्वच्छता कर्मचारी साठ टक्के भाजला असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून तो आता बोलण्याच्या स्थितीत नसून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचा जबाब घेतला जाईल. आम्ही संशयित आरोपी शुभम जगताप याला अटक केली आहे असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.